यूट्यूब फॅमिली कशा आहेत? बरे आहेत का? बरेच राहावा. मी आहे Meena Dede. काय चाललंय मग? बरं आहे का तुमचं यूट्यूब फॅमिलीचं? चला तर माझा व्हिडिओ असा आहे आणि मी आहे मुंबईवरून, मुंबई घाटकोपर इकडनं. तर माझा व्हिडिओ असा आहे, 3 वर्षापासून यूट्यूबवर मेहनत केली, 3 वर्ष झाले. तर 3 वर्षात वॉच टाईम काय पूर्ण झाला नाही. वर्षातच वॉच टाईम पूर्ण व्हायला पाहिजे बोलतात. आत्ता जाऊन कुठं 3 वर्षात वॉच टाईम पूर्ण झाला होता. सबस्क्रायबर तर पहिलंच झालेत, पण वॉच टाईम पूर्ण नव्हता झाला. तर 3 वर्ष झाले, आत्ता वॉच टाईम पूर्ण झाला आहे. तर काय व्हिडिओ बघितले मोनो करण्यासाठी, तर त्याच्यामध्ये असं आहे की वर्षातच वॉच टाईम पूर्ण व्हायला पाहिजे. हे तर मला पहिल्यांदाच समजलं, पहिलं माहिती नव्हतं एवढं. एका वर्षातच वॉच टाईम पूर्ण व्हायला पाहिजे. तर आता मला तर 3 वर्षात झाला, मग काय करायचं? होणार नाही. अजून जेवढे मेहनत केली 3 वर्ष ते वॉच टाईम पकडला जाणार नाही. तर आता जेव्हा पुढच्या वर्षात आता आपण जसं 1 तारखेला ह्याच्या जानेवारीच्या 1ला केलो, तर पुढच्या वर्षी जानेवारीच्या 1पर्यंत वॉच टाईम पूर्ण व्हायला पाहिजे असं व्हिडिओमध्ये सांगतात. तर मनच होत नाही व्हिडिओ काढायचं. मेहनत केलं तरी पण होत नाही वॉच टाईम पूर्ण. तर आता डिसेंबरच्या 1ला काढलं 2025ला, तर 2026लाच डिसेंबरच्या असं वॉच टाईम पूर्ण व्हायला पाहिजे. आता ह्याच्या पुढे पण जेव्हा आपण चॅनेल काढलं डिसेंबरच्या, मी डिसेंबरच्या 6 तारखेला का 7 तारखेला व्हिडिओ टाकला, तर डिसेंबरच्या 6 तारखेला टाकला तर पुढच्या डिसेंबरच्या 6-7लाच वॉच टाईम पूर्ण व्हायला पाहिजे असं व्हिडिओमध्ये सांगतात. तर खरंच आहे का असं? मोनोटाईज त्याच्याशिवाय होत नाही. आता ही 2 वर्ष 3 वर्ष मेहनत केले गेले फुकट, ते वॉच टाईम धरला पकडला जाणार नाही असं बोलतात. आता पुढे जे मेहनत करेल एका वर्षातच, पण पुढची पण मेहनत एकाच वर्षात वॉच टाईम पूर्ण करायला पाहिजे, तेव्हा जाऊन मोनोटाईज होतंय असं बोलतात, व्हिडिओमध्ये सांगतात. असं जे माहितीचे व्हिडिओ बघितलं तर त्याच्यामध्ये असं सांगतात. तर मग काय खरंच आहे का, असंच आहे का?
वर्षातच वॉच टाईम पूर्ण करायला लागतो. 3 वर्षात झाला माझा वॉच टाईम पूर्ण. मला मला असं मी खुशी झालेली, आता वॉच टाईम पूर्ण झाला आहे, मोनोटाईज होईल. कुठलं काय आहे तर 3 वर्षात झाले तर ती 3 वर्षात नाही, एकच वर्षात करायचं आहे असं सांगतात. चला मग एक वर्षातच बघूया आता. डिसेंबरला चालू केलं तर मी डिसेंबरपासून आता पकडायचं परत. पुढच्या वर्षी डिसेंबरपर्यंतच व्हायला पाहिजे. ह्या बघू, मेहनत एका वर्षात करून बघू, राहिलं तर ठीक आहे, नाही तर मग मन होत नाही टाकायला असं केल्यावर. चला, काय ती माहिती तुम्ही पण सांगा, मला माहिती नाही आहे. चला, बाय बाय.